ताजमहाल जगातील सर्वात सुंदर वास्तूंपैकी एक. जरी या ताजमहलची निर्मिती मुघलांच्या काळामध्ये झाली असली, जरी या ताजमहलची निर्मिती उत्तर भारतात झाली असली, तरीसुद्धा या ताजमहलसोबत मराठ्यांच्या इतिहासातील एक अपरिचित आणि इंटरेस्टिंग गोष्ट जोडल्या गेलेली. या ताजमहलची ज्यावेळेस निर्मिती झाली त्यावेळेस या भारतामध्ये संपूर्ण मुघलांचं शासन होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये पुढच्या दीडशे वर्षामध्येच या भारतावर संपूर्णपणे मराठ्यांनी एक हाती सत्ता राबवायला सुरुवात केली होती. इंग्रजांचं उत्तर भारतामध्ये वर्चस्व वाढत होतं, मुघलांच्या राज्यामध्ये दुही माजली होती, खूप मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय गोंधळ चालू होता आणि अशा परिस्थितीमध्ये मराठे महाराष्ट्रातून उत्तर भारतामध्ये गेले. त्यांनी दिल्ली जिंकली आणि नंतर या ताजमहलमध्ये घोडे बांधले. त्याचीच आजची ही गोष्ट. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. ही गोष्ट आहे अठराव्या शतकाच्या अखेरीस सतराशे ऐंशी सतराशे एक्क्याऐंशीमध्ये उत्तर भारतामध्ये मुघलांच्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झालेली होती. त्याला कारणीभूत होता त्यावेळेसचा बादशाह शाह आलम. या शाह आलमच्या काळामध्ये खूप छोटे मोठे संस्थानिकांनी आपली डोकी वर काढली होती. इंग्रजांनी या सगळ्या संस्थानिकांना मदत करण्यास सुरुवात केली होती. अलाहाबादच्या तहामुळे इंग्रजांना ऑलरेडी बंगालचा पूर्ण प्रांत मिळालेला होता. इंग्रज खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रबळ झालेले होते आणि त्यांना काहीही करून उत्तर भारतातून मुघलांना संपवायचं होतं. आणि या मुघलांचे जे छोटे मोठे संस्थानिक राजे रजवाडे सरदार होते, जे मांडलिक होते, या सगळ्यांना इंग्रज मदत करत होते. यातलाच एक होता गुलाम कादर. हा गुलाम कादर नजीबाच्या वंशातला आणि हा नजीब खान रोहिल्याचा पुढचा वंशज. आणि नजीब खान रोहिला म्हणजे तोच ज्यानं पानिपतामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये अहमद शाह अब्दालीला मदत केली. या नजीबामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांची हानी झाली, पानिपतचं युद्ध झालं आणि तिथे एक लाखापेक्षा जास्त मराठे मारले गेले. आणि या नजीबाचाच पुढचा हा वंशज गुलाम कादर हा सुद्धा अतिशय नीच होता, पातळयंत्री होता. यानं शाह आलमच्या विरोधामध्ये युद्ध उघडलं, यानं शाह आलमवर आक्रमण केलं. अक्षरशः मुघलांच्या राजवाड्यावर, मुघलांच्या शाही किल्ल्यावर त्यानं आक्रमण करून त्या किल्ल्याचा ताबा घेतला. मजेची गोष्ट अशी आहे की एकेकाळी या शाही किल्ल्यामध्ये मोठ्या अभिमानामध्ये हे मुघल किंवा हे मुघलांचे बादशाह मिरत असत मिरवत असत आणि याच ठिकाणी या शाही किल्ल्यामध्ये या गुलाम कादरनं बादशाला उन्हामध्ये उभा केलं, त्याच्या पायातली चप्पल काढून घेतली, त्याला चापकाचे फटके दिले, अक्षरशः त्याला छोट्या मोठ्या लोकांकडून मारहाण करायला लावली, त्याच्या जवळ बसला, हुक्का ओढला आणि त्याच्या तोंडावर हुक्क्याचा धूर सोडला. आणि त्याच्याही पुढं जात त्याच्या क्रूरतेची सीमा इथपर्यंत जाऊन पोचली की त्यानं या बादशाचे डोळे काढून घेण्याची आज्ञा दिली आणि तापलेल्या सळ्या त्यानं बादशाच्या डोळ्यामध्ये घातल्या. आणि यामध्येच गोष्ट अशी घडली की दिल्लीच्या गादीचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही मराठ्यांकडे होती. मराठे हे दिल्लीचे संरक्षक होते. ज्यावेळेस ही गोष्ट महादजीबाबा शिंदेंना समजली त्यावेळेस mahadji shinde खूप मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य घेत दिल्लीला गेले. त्यांनी दिल्लीच्या किल्ल्याला वेढा घातला, या गुलाम कादरच्या विरोधामध्ये युद्ध छेडलं, या गुलाम कादरला दिल्ली सोडून पळून जाण्यासाठी भाग पाडलं आणि महादजीबाबांना दिल्ली ताब्यामध्ये आणण्यामध्ये यश मिळालं. आणि या गोष्टीचा फायदा असा झाला की mahadji shindeni Delhi जिंकली, त्यामुळे मराठ्यांना वकिली मुतालिक नावाची पदवी मिळाली. mahadji पूर्ण हिंदुस्थानाचे पाटील झाले.
दिल्लीवर भगवा फडकला. त्याच्यानंतर महादजीबाबांनी आग्रा आणि डीग या दोन ठिकाणांना आपलं लक्ष करण्याचं ठरवलं. गुलाम कादरचा त्रास हा त्या परिसरामध्ये होताच, त्याला तिथल्या इतर काही लोकांची, इस्माईल बेग सारख्या लोकांची साथ होतीच. आणि या गुलाम कादरचा पूर्णपणे नायनाट करायचा, बिमोड करायचा हा निश्चय महादजीबाबांनी केला होता. आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की महादजीबाबांच्या सैन्यामध्ये त्यावेळेस कवायती पलटण होती. कवायती पलटण ठेवण्याची त्यावेळेची जी काही पद्धत होती, प्रथा होती, ती इंग्रजांकडे होती किंवा जे कुठले परकीय देशातील किंवा परदेशातील जे कुठले व्यापारी या भारतामध्ये आले, नंतर सत्ताधीश होण्याची त्यांनी स्वप्न बघितली, त्या पोर्तुगीजांकडं, फ्रेंचांकडं, डचांकडं किंवा इंग्रजांकडं या कवायती पलटण असायच्या. परंतु महादजीबाबा शिंद्यांच्या नोकरीमध्ये डिबॉईन नावाचा एक फ्रेंच अधिकारी, जो आधी इराणमध्ये होता, अफगाणिस्तानमध्ये होता, तिकडच्या राजाच्या नेतृत्वाखाली त्यानं लढाई केलेल्या होत्या, तो डिबॉईन हा फ्रेंच सेनापती महादजीबाबांकडे कवायती पलटण उभा करण्यासाठी आला होता. त्यानं महादजीबाबांची नोकरी स्वीकारली होती. मध्यंतरी काही गैरसमजांमुळे त्यानं महादजीबाबांची नोकरी सोडली असली तरी या दिल्ली मोहिमेच्या आसपासच तो परत एकदा महादजीबाबांना येऊन मिळालेला होता. महादजी शिंद्यांनी आपली कवायती पलटण रेडी केली आणि ती कवायती पलटण आणि ते डिबॉईनचं सैन्य आणि त्यासोबत महादजीबाबांचं स्वतःचं काही सैन्य असं सगळं आग्रा आणि डीग हे दोन ठिकाणं जिंकण्यासाठी पाठवून दिलं. आग्रा जिंकण्याची जबाबदारी त्यांनी दिली होती रायाजी पाटील नावाच्या एका सरदारावर. रायाजी पाटलानं किल्ल्याला वेढा घातला. आग्र्याचा किल्ला अतिशय मजबूत, परंतु रायाजी पाटलाला कुठल्याही पद्धतीनं आग्रा किल्ला जिंकण्यामध्ये यश मिळालं नाही. गुलाम कादरचा त्रास तर होतच होता, बाहेरून तो मराठ्यांवर हल्ले करत होता, किल्ला कुठल्याही पद्धतीने जिंकता येत नव्हता. त्यावेळेस महादजीबाबा स्वतः आग्र्याच्या किल्ल्याला आले. त्यांनी त्या किल्लेदाराला पत्रव्यवहार केला, त्याला वश केलं आणि आग्र्याचा किल्ला जिंकून घेतला आणि मराठ्यांनी सतराशे सत्त्याऐंशी सतराशे अठ्ठ्याऐंशी साली हा आग्र्याचा किल्ला जिंकला. आग्र्याच्या किल्ल्यावर सुद्धा भगवा फडकला. आता मजेची गोष्ट अशी सुरू झाली की गुलाम कादरला दिल्ली आणि आग्रा ही दोन महत्त्वाची ठाणी गेल्याचं अजिबात जमलं नाही, खपलं नाही. त्यानं मराठ्यांवर हल्ले करण्यासाठी सुरुवात केली. इस्माईल बेगचा तोफखाना या गुलाम कादरच्या मदतीला होता. एकदा इस्माईल बेग आणि गुलाम कादर या दोघांनी निकाराचं युद्ध करायचं ठरवलं. महादजीबाबा शिंद्यांनी डिबॉईनच्या नेतृत्वाखाली एक पलटण या गुलाम कादरच्या विरोधामध्ये पाठवली. गुलाम कादर आणि डिबॉईनचं सैन्य म्हणजे मराठ्यांचं सैन्य यांच्यामध्ये सतरा जून सतराशे अठ्ठ्याऐंशी साली खूप मोठं युद्ध घडलं. आणि आणि हे युद्ध एवढं प्रखर होतं, एवढं तीव्र होतं की या युद्धामध्ये इस्माईल बेगच्या तोफखान्यांमुळं मराठ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी व्हायला सुरुवात झाली. आणि त्यावेळेस मराठ्यांनी संरक्षक म्हणून किंवा आपल्या घोडदळाला संरक्षणासाठी, आसऱ्यासाठी अतिशय सुरक्षित जागा म्हणून जागा निवडली ताजमहल. आणि मराठ्यांची घोडी बांधली गेली ताजमहलमध्ये. ताजमहल जिथे एकेकाळी मुघलांचं वैभव नांदत होतं, शहाजहानने आपल्या पत्नीच्या आठवणीमध्ये निर्माण केलेली ही वास्तू अतिशय सुंदर वास्तू, ज्या वास्तूमुळं पूर्ण मुघल संपूर्ण भारतामध्ये दिमागदार पद्धतीने वावरत होते. या ताजमहलसारख्याच अनेक ताजमहल निर्माण करण्याचे स्वप्न पुढच्या अनेक बादशांनी सुद्धा पाहिली. इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी या ताजमहलविषयी वर्णन करून ठेवली, परंतु या ताजमहलमध्ये मराठ्यांनी घोडी बांधली. महादजीबाबांची घोडी या ताजमहलच्या आजूबाजूला असणाऱ्या बराकीमध्ये तसंच त्या ताजमहलच्या परिसरामध्ये बांधण्यात आली आणि त्या संपूर्ण परिसराला एक छावणीचं, एका युद्धतळाचं स्वरूप आलं.
मराठ्यांची घोडी ताजमहलमध्ये बांधल्याचं हे दृश्य अतिशय अविस्मरणीय होतं आणि डिबॉईनने हे स्वतः हे दृश्य बघून ठेवलं होतं आणि त्याच्या मनाला कुठेतरी ही गोष्ट दुःखकारक वाटत होती, कारण ताजमहल ही अतिशय सुंदर वास्तू आहे असं त्याचं मत होतं आणि या सुंदर वास्तूमध्ये मराठ्यांची घोडी तिथं बांधली होती, त्यांच्या लीत तिथं पडत होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये ते युद्ध चालू होतं. अखेरीस गुलाम कादरला तिथून परतवून लावणं मराठ्यांना सहज सहजपणे शक्य झालं. मराठ्यांचा युद्धामध्ये विजय झाला. पुढे जात इस्माईल बेगचा बिमोड करण्यात आला, त्याचा तोफखाना संपवण्यात आला. गुलाम कादरही मराठ्यांच्या हातामध्ये लागला आणि मराठ्यांनी या गुलाम कादरची बुबळं फोडली आणि ती बुबळं बादशाला भेट म्हणून नजर केली. महादजीबाबा शिंद्यांनी तिथून पुढे जवळजवळ वीस वर्ष दिल्ली, आग्रा आणि त्या पूर्ण परिसरावर आपली सत्ता चालवली. मथुरा, वृंदावनपर्यंत महादजी शिंद्यांचं हे पूर्ण सैन्य जाऊन पोहोचलेलं होतं. हा संपूर्ण भाग मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला होता. तब्बल चौदा वर्ष दिल्लीवर आणि वीस वर्ष आग्र्याच्या किल्ल्यावर मराठ्यांचा भगवा फडकत होता. आणि त्याच्यानंतर संपूर्ण हिंदुस्थानाची पाटीलकी ही महादजीबाबा एकटे चालवत होते. परंतु पुढे इंग्रजांनी उचल खाल्ल्यामुळं मराठ्यांच्या राजकारणामध्ये किंवा मराठ्यांच्या पूर्ण शक्तीमध्ये दुही पडल्यामुळं या इंग्रजांना एक खूप मोठं यश मिळालं. इंग्रजांनी मराठ्यांना हरवलं. उत्तर भारतासोबतच दख्खनीमध्येही आपली सत्ता प्रबळ केली आणि नंतर या इंग्रजांची या भारतावर सत्ता आरूढ झाली आणि अठराशे अठराला मराठ्यांचं साम्राज्य संपूर्णपणे नष्ट झालं. हा जो फ्रेंच सेनापती होता या डिबॉईनने त्याच वेळेस एक पत्र mahadji शिंद्यांना लिहिलं होतं आणि त्याची इच्छा होती की महादजीबाबांनी काही पैसे पाठवावेत जेणेकरून या ताजमहलची जी काही पडझड झालेली होती, या ताजमहलमध्ये जी काही मराठ्यांची घोडी बांधण्यामुळं घाण झालेली होती किंवा ताजमहलच्या सौंदर्याला कुठंतरी गालबोट लागलं होतं, अशी त्याच्या मनामध्ये जी शंका होती किंवा त्याच्या मनामध्ये जो एक विचार होता, तर त्याच्यावर उपाय म्हणून त्यानं महादजीबाबांकडे काही रक्कम मागितली होती आणि त्याची इच्छा होती की मराठ्यांनी या ताजमहलचं संवर्धन करावं. परंतु ज्या वास्तूचा रयतेला कसल्याही प्रकारचा उपयोग नाही त्या वास्तूची परत एकदा निर्मिती करणं किंवा त्या वास्तूसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च करणं हे महादजीबाबांना अजिबात आवडत नव्हतं आणि महादजीबाबांनी कुठल्याही स्वरूपामध्ये त्यावेळेस आर्थिक मदत केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळत नाही. मराठ्यांनी ताजमहलमध्ये घोडी बांधली ही गोष्ट कलकत्तामध्ये बसलेल्या मॅकग्रॉगर नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याला सुद्धा संप समजली होती आणि तो इंग्रज अधिकारी स्वतः कलकत्त्यावरून आग्र्याला आला होता, कारण त्याला बघायचं होतं की मराठ्यांनी ताजमहलमध्ये घोडी बांधल्यामुळे ताजमहल दिसतो कसा. ज्यावेळेस तो आग्र्यामध्ये आला त्यावेळेस त्याला त्या संपूर्ण दृश्य पाहून त्याच्या मनाला अतिशय वेदना झाल्या. त्याची त्या डिबॉईनसोबत चर्चा झाली. भले इंग्रज आणि Marathe शत्रू असले तरी मॅकग्रॉगरने डिबॉईनसोबत चर्चा केली आणि या दोघांमध्ये इसवी सन सतराशे चौऱ्याण्णव सतराशे पंच्याण्णव पर्यंत पत्रव्यवहार होत होते आणि त्या पत्रव्यवहारामध्ये या ताजमहलचं संवर्धन कशा पद्धतीने करता येईल, या ताजमहलची स्वच्छता कशा पद्धतीने करता येईल, या ताजमहलविषयी आपल्याला काय काय करता येईल याची चर्चा त्यांच्यामध्ये घडली. त्या दोघांनी स्वतःच्या फंडमधून काही पैसेसुद्धा उभा केले आणि ताजमहलच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या काही बराकी पडल्या होत्या त्या बराक्यांचं संवर्धन करण्याचंही काम केलं. इतिहासामध्ये ताजमहलचं सगळ्यात पहिल्यांदा संवर्धन जर कोणी केलं असेल तर त्यामध्ये या दोघांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. अशी ही गोष्ट आहे मराठ्यांनी ताजमहलमध्ये घोडे बांधल्याची, महादजीबाबांनी उत्तर हिंदुस्थानामध्ये स्वारी केल्याची आणि दिल्लीवर भगवा फडकवल्याची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.